नमस्कार, मी Rahul Kulkarni. काही दिवसापूर्वी मी एक असा व्हिडिओ केला होता ज्याच्यामध्ये महाराष्ट्रातल्या राजकारणातल्या सद्यस्थितीतल्या घडामोडी, ज्या मग राष्ट्रवादी काँग्रेस अंतर्गत, एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेअंतर्गत आणि दोन ठाकरे बंधू अंतर्गत जे काही सुरू आहे त्याच्या मागे भारतीय जनता पार्टीचं राजकारण आहे आणि भाजपच महाराष्ट्रातल्या राजकारणाला run by, secured by, concluded by BJP असं आहे, असं दिसतं आहे. भारतीय जनता पार्टीला जे जे हवं असतं ते ते सगळं ते त्यांच्या सोयीनं करतात आणि भविष्यातल्या वाटचालीच्या दृष्टीनं त्यांना ज्या गोष्टी सोयीच्या वाटतात ते तेवढंच करतात. म्हणजे आता रोहित पवार यांच्या संदर्भातल्या गुन्ह्यासंदर्भात पण आपल्याला विश्लेषण करायचं आहे, जो ईडीने दाखल केला आणि त्यानंतर त्यांना न्यायालयामध्ये हजर राहायचं आहे आणि मग बाकीच्या घडामोडी. पण त्याच्या आधी मी जे म्हणतो आहे ते कसं खरं आहे हे समजून घेण्यासाठी छत्रपती संभाजीनगरमध्ये कार्यकर्त्याच्या मेळाव्यामध्ये आधी जे sunil tatkare जे राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष आहेत त्यांनी, म्हणजे प्रदेशाध्यक्ष, त्यांनी जे वक्तव्य केलं आणि नंतर माध्यमाशी बोलताना ते जे 1.5 मिनिट बोलले ते ऐका.
तुम्ही आता बोलताना असं बोलला की जर असा काही विषय आला की विलिनीकरणाचा, तर आम्ही भाजपच्या वरिष्ठांशी म्हणजे पवार साहेबांसोबत जायचं असेल भाजपशी बोलणं करणार.
नाही नाही, आपण विलिनीकरणाचा मुद्दा सांगितला.
हो ना?
कोणी कोणासमोर जाणं हा भाग नाही विलिनीकरण याचा त्यावेळेला. मी मगाशी काय सांगितलं की दादांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आज घड्याळ चिन्ह घेऊन आम्हाला खाली टॅगलाईन मर्यादा आहे की सर्वोच्च न्यायालयाच्या निकालाच्या एक
बोलू द्या ना, बोलू द्या.
बोलतो ना, त्यांचं जरा पुरा करतो आणि लगेच बोलतो. नाही नाही, घाई नाही करत, जरा 2 मिनिटात उत्तर देतो. एक बाब अशी आहे की आम्ही NDAमध्ये सहभागी होण्याचा निर्णय घेताना केंद्रातल्या भारतीय जनता पक्षाच्या शीर्षस्थ नेतृत्वाने होकार दिला म्हणून आमचा सहभाग झाला. ते सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष मूळ जो होता त्याच्यातून आम्ही बहुसंख्येने बाहेर पडलो. अजितदादा राष्ट्रीय अध्यक्ष झाले, निवडणूक आयोगाने शिक्कामोर्तब केलं आमच्या निर्णयावरती, सर्वोच्च न्यायालयामध्ये याचिका प्रलंबित आहे, महाराष्ट्रातल्या जनतेने शिक्कामोर्तब केलं. अशा वेळेला ज्या वेळेला दुसरा निर्णय येईल स्वाभाविकपणाने त्यांच्याशी चर्चा करणं अभिप्रेतच आहे. गैर काय त्याच्यात, that is a political subject.
थोडक्यात असं होतं, शरद पवारांसोबत जायचं तर भाजपच्या वरिष्ठांशी बोलावं लागेल.
भाजपशी चर्चा केल्यानंतर
मी मगाशी ऑफिशियल सांगितलं, मी का अजिबात अनौपचारिक बोलत नाही. आम्ही निर्णय घेताना जर काय भारतीय जनता पक्षाच्या शीर्षस्थ नेतृत्वाशी बोलून आम्ही निर्णय घेतला असेल स्वतंत्र वाटचाल करण्याचा, तर स्वाभाविकपणाने दुसरा पर्याय ज्या वेळेला येईल चर्चा करणं तर येतच ना, कारण we are the part of alliance. ज्या वेळेला UPA होतं त्यावेळेला सुद्धा चर्चा व्हायच्या, UPAमध्ये असताना सुद्धा काँग्रेसशी चर्चा केली जायची अनेक बाबतीमध्ये. लाईकवाईज दिस इज
काल जो विधान भवनात
तर याचा अर्थ काय, तर भारतीय जनता पार्टीनी ठरवलं तरच राष्ट्रवादी काँग्रेसमधल्या दोन्ही गटाचं विलिनीकरण होईल. काय संबंध आहे भारतीय जनता पार्टीचा? तुमचा एक स्वतंत्र प्रादेशिक पक्ष आहे, तुमची स्वतःची आयडिओलॉजी आहे आणि त्या आयडिओलॉजीमध्ये तुम्ही असं म्हणता की भारतीय जनता पार्टीची जी आयडिओलॉजी आहे त्याच्यापासून आम्ही दूर आहोत, म्हणजे आम्हाला जातपात मान्य नाही, आम्हाला धर्माचा अतिरेक मान्य नाही आहे, अनेक असे मुद्दे आहेत की ज्या मुद्द्यावरती आम्ही भारतीय जनता पार्टीपेक्षा वेगळे आहोत. मग असं जर असेल तर तुम्ही सत्ताधारी घटक पक्ष म्हणून स्वतःचा एक स्वतंत्र विचार कायम ठेवणारा राजकीय पक्ष म्हणून दोन गटाच्या विलिनीकरणामध्ये भारतीय जनता पार्टीला विचारायचं कारण काय? त्याचं साधं कारण असं आहे की महाराष्ट्रातल्या देशपातळीवरच्या राजकारणामध्ये भारतीय जनता पार्टी स्वतःला विचारल्याशिवाय त्याला इतर पक्षातल्या, म्हणजे स्वतःला विचारून आपलं राजकीय हित काय हे बघितल्याशिवाय इतर पक्षातल्या राजकीय घडामोडीला पाठिंबा देत नाही. कारण याच मुद्द्यामध्ये ते असं म्हणाले sunil tatkare की आम्हाला लोकांनी स्वीकारलं, हे खरं आहे, लोकसभेला तुम्हाला नाकारलं, विधानसभेला स्वीकारलं, त्याचं कारण पण पुन्हा भारतीय जनता पार्टीनं आखलेल्या वेगवेगळ्या रणनीतीमध्ये आणि श्री एकनाथ शिंदे यांनी ज्या पद्धतीनं लाडकी बहीण आणि तत्सम योजना ज्या लोकाभिमुख केल्या, भलेही राज्याच्या तिजोरीची दिवाळखोरी झाली त्याच्यातनं, तरीसुद्धा त्यांनी आखलेल्या ह्या उत्तम नियोजनातनं मिळालेलं ते यश आहे. अजित पवारांना सुद्धा स्वतःला वाटलं नसेल की जे विधानसभेला त्यांना यश मिळालं ते मिळेल, भलेही त्यांनी कुठली दिल्लीची एजन्सी हायर केली. आणि त्या काळामध्ये मी श्री sunil tatkare राष्ट्रवादी काँग्रेसच्या जवळपास सगळ्या नेत्यांच्या मुलाखती केल्या होत्या, मला कुठेही त्यांच्यामध्ये हा विश्वास आहे असं वाटलं नव्हतं. भाग एक. दुसरा असा की राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जी काही फाटाफूट झाली आणि शिवसेनेमध्ये पण जी काही फाटाफूट झाली त्याला वैधानिक मान्यता मिळवून देण्यामध्ये भारतीय जनता पार्टीच्या शीर्षस्थ नेतृत्वाचा आणि त्यायोगे असलेल्या केंद्रीय सत्तेचा त्यांना खूप मोठा वाटा मिळालेला आहे. म्हणजे आत्ताच्या केंद्रीय पातळीवरच्या सगळ्या संस्था ह्या निरपेक्षपणे काम करतात असं मानणं म्हणजे मूर्खाच्या नंदनवनात राहण्यासारखं आहे. अर्थात ते फक्त भारतीय जनता पार्टीनंच केलं असंही मानायचं काही कारण नाही. याच्या आधी पण इंदिरा गांधींच्या काळामध्ये राज्यपालांच्या भूमिका, अगदी 1957 साली केरळमधलं डाव्यांचं जे सरकार बरखास्त केलं होतं त्या पंडित जवाहरलाल नेहरू पंतप्रधान असताच्या काळातल्या राज्यपालांच्या भूमिकेबद्दल उहापोह होऊ शकतो. फक्त आता तो अतिरेक अधिक झाला आणि त्याची चर्चा जास्त प्रमाणामध्ये होते, आधी पण हेच होत होतं. मुद्दा एवढाच आहे की वैधानिक संस्था, सत्ता आणि मग वेगळ्या केंद्रीय तपास यंत्रणेच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टीनं हे पक्ष फोडले आणि ते स्थिरावले. आता त्यांना पण सत्तेमध्ये वाटा मिळाला आणि त्यामुळं ही जी काही आयडिओलॉजिकल वगैरे मांडणी केली जाते सगळं थोतांड आहे. हे सरळ सरळ महाराष्ट्रातल्या सगळ्या जनतेला कळतं. एकमेव सत्य हे आहे की सत्ता मिळवणं आणि त्यायोगे ज्या काही संपत्तीचं जतन केलेलं आहे किंवा नवसंपत्तीची निर्मिती होते त्या नवसंपत्तीच्या निर्मितीमध्ये आपला वाटा मिळवणं. भारतीय जनता पार्टीचं तसं नाही, त्यांचा एक आक्रमक हिंदुत्ववाद आहे आणि त्या आक्रमक हिंदुत्वामध्ये आयडिओलॉजिकल जो बेस आहे त्यांचा, त्याच्या निमित्तानं ते सत्ताकारण आणि त्या योगे ह्या देशाचं राजकारण आणि आंतरराष्ट्रीय राजकारण पण करू इच्छितात. आणि म्हणूनच इथे राष्ट्रवादी काँग्रेस घ्या किंवा एकनाथ शिंदे घ्या, यांनी कितीही त्यांच्यावरती कोणत्याही स्वरूपाचा अन्याय अत्याचार झाला तरीही ते भारतीय जनता पार्टीच्या हायकमांडला विचारल्याशिवाय विद्यमान राजकीय स्थितीमध्ये, मी पुन्हा म्हणतो, विद्यमान राजकीय स्थितीमध्ये काहीही करू शकत नाही. भलेही त्यांनी नंतर खुलासा देण्याचा प्रयत्न केला की आम्ही आता NDA अलायन्समध्ये आहोत आणि म्हणून त्यांना विचारल्याशिवाय काही करणार नाही, जे आम्ही UPAमध्ये पण करत होतो. जर असं असेल तर मग तुमच्याच ज्या ठिकाणी आता साधं उदाहरण आहे की भोरमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचा आमदार आहे किंवा आता संजय जगतापांना म्हणजे पुणे जिल्ह्याच्या मर्यादेमध्ये सुद्धा जेवढ्या जेवढ्या लोकांना भारतीय जनता पार्टीनं आपल्याकडे घेतलं ते थोडंच मित्रपक्षाला विचारून घेतलं, त्यांना जे हवं ते ते करतात आणि त्याला बघून म्हणजे ते जे काही करत आहे त्याच्याकडे बघून दबकत दबकत का असणार पण एकनाथ शिंदे आणि राष्ट्रवादी काँग्रेसची अजित पवार गटाची वाटचाल सुरू आहे, ती सुद्धा भारतीय जनता पार्टीला पूरक असेल अशीच आहे. कारण 2029मध्ये भारतीय जनता पार्टीला स्वबळावरती सत्तेत यायचं आहे. मग जर भविष्यामध्ये खरोखरच आकडे काही कमी पडले तर हेच दोन मित्रपक्ष त्यांना लागणार आहेत. आणि म्हणून मी पुन्हा एकदा सांगतो की भारतीय जनता पार्टी ही जे महाराष्ट्रातल्या राजकारणाचा एक चालुकांवरती असलेला लंबक आहे तोच ठरवतोय सगळं जे काय होईल ते. आता मुद्दा येतो रोहित पवारांच्या संदर्भात. रोहित पवारांनी फार उत्तम पद्धतीनं अतिशय स्वच्छ असे काही व्यवहार केलेले नाहीत. म्हणजे त्यांनी शिखर बँकेच्या माध्यमातनं जे काही साखर कारखानदारी विकत घेण्याचा प्रयत्न केला ते आधीच्या त्यांच्या पक्षातल्या इतर वरिष्ठ मंडळींनी केलेल्यापेक्षा काहीही वेगळं नाही. मग त्यात करमाळ्याचा साखर कारखाना घेणं असेल किंवा छत्रपती संभाजीनगरचा म्हणजे तात्कालीन औरंगाबादचा कन्नड इथला साखर कारखाना घेणं असेल, पैसे दुसऱ्याचे, अत्यंत कमी पैशामध्ये केलेले हे व्यवहार आहेत. ही सरळ सरळ जनतेची आणि लोकांची फसवणूक आहे. पण अशी फसवणूक केल्यानंतर इतकी काळ राष्ट्रवादी काँग्रेसच्या मंडळीला म्हणजे आत्ता जे विरोधी पक्षात आहेत त्या मंडळींना काही न होता आत्ताच कशा नोटीस येत आहेत, याचा सरळ अर्थ असा आहे की राष्ट्रवादी काँग्रेसमधला जो उर्वरित गट आहे त्यांची वाटचाल ही आयदर भाजपच्या दिशेनं व्हावी किंवा अजित पवार यांच्या गटाच्या दिशेनं व्हावी, ह्यासाठी ही सगळी नेपथ्य रचना आहे. म्हणजे हे जे सुप्रिया सुळे म्हणतात आईस वगैरे, तर त्याच्या माध्यमातनं हे सगळं करण्याचा प्रयत्न आहे. आणि त्याच्यातनं असं दिसतंय की त्यांना पुन्हा एकदा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आणि उर्वरित शिवसेना आणि ह्या घटक पक्षामध्ये फाटाफूट करायची आहे, त्या दृष्टीनं चाललेलं हे सगळं प्रकरण आहे. फार फार तर काय होईल, जसं आता ईडीनी त्यांच्या विरोधामध्ये, रोहित पवारांच्या विरोधामध्ये एक आरोपपत्र दाखल केलं आहे, त्या आरोपपत्रामध्ये पुढे सुनावणी होईल, त्यांना कोर्टात हजर व्हावं लागेल. आणि भलेही राणा भीमदेवी थाटामध्ये रोहित पवार म्हणत असले की हा माझ्यावरती अन्याय वगैरे, तेही पुन्हा सगळं तुम्हाला माहिती आहे की ह्याच्यामध्ये काय चाललेलं आहे. तर ते पुढं सरून जर त्यांनी भारतीय जनता पार्टीला अनुकूल असलेला व्यवहार करायचं ठरवलं तर मग हळूच जसं सिंचन घोटाळ्यामध्ये आणि गुरु कमोडिटीच्या माध्यमातनं कोरेगाव इथला साखर कारखाना विकत घेण्यासाठी अजित पवार यांनी जशी कृती केली होती आणि त्यांची 1000 कोटी रुपयाची संपत्ती जी जप्त करण्यात आली होती, जी आत्ता त्यांना परत दिलेली आहे, तसंच काहीतरी होईल. म्हणजेच काय, तर महाराष्ट्राच्या आत्ताच्या राजकारणामध्ये एकच एक लंबक आहे आणि तो भारतीय जनता पार्टीचा आहे. बाकीचे सगळे त्यांच्या राजकारणातले प्यादे आहेत. थांबूया आपण.